Navi Mumbai महापालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकासाठी मंगळवारी वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात आरक्षण प्रक्रिया पार पडली. सुमारे तीन तास चाललेल्या या प्रक्रियेत एकशे अकरा प्रभागांपैकी छप्पन्न जागा या महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आल्या आहेत. या प्रक्रियेनुसार एकोणतीस जागा इतर मागासवर्गीय ओबीसी प्रवर्गासाठी, दहा जागा अनुसूचित जातीसाठी तर दोन जागा अनुसूचित जमातींसाठी आरक्षित ठेवल्या आहेत. उर्वरित जागा सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुल्या ठेवण्यात आल्या आहे. प्रभागनिहाय आरक्षण यादीत अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती महिला तसेच सर्वसाधारण महिला अशा विविध आरक्षण गटांचा समावेश आहे. उदाहरणार्थ, प्रभाग क्रमांक एक ते तीन अनुसूचित जातींसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत, तर प्रभाग क्रमांक चार ते अठ्ठावीसमध्ये विविध गटांसाठी आरक्षणाचे प्रमाण दिसून येते. या आरक्षण प्रक्रियेला विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, संभाव्य उमेदवार आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरक्षण जाहीर झाल्याने आता महापालिका निवडणुकीची उत्सुकता आणखी वाढली असून सर्व पक्षांकडून प्रचाराची जोरदार तयारी सुरू होण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया भुजबळ यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.